तर बघा तुम्ही, जोडलेला आहे आपण गव्हाला, कसं पाणी पडायला बघा, बघू शकता बघा. आता आम्ही जोडून दोन तासाजवळ झाला असेल जोडून, गेलतो घरी, न्याहारी वगैरे केली, आता आलो शेताकडे डबल. तर आता ही रेनपाईप आम्हाला पलटी करायची. आता पलटी करून आता अलीकडे लावायचं, इकडे ही भिजल्या त्याच्या इकडल्या बाजूला लावायचं आपण. म्हणजे हा इकडलं राहिलेला आपलं जे गहू राहिलेला आहे, हे ज्वारी आहे वाटतं, पलीकडे गहू होता, तर इकडली ज्वारी भिजवायची आपल्याला. तुम्हाला दाखवतो कुठून आले कनेक्शन वगैरे. हे बघा कसं दिसतंय आधी. पाणी साचलेलं आहे, वारंवार भिजलंय. रेन पाईपानं काय होतंय, पाणी आपल्याला लागल तेवढं देता येते पिकाला. नायट्रोजनचं स्थिरीकरण वगैरे म्हणतो ना आपण, जे जसं पावसातून जसं नायट्रोजन पिकाला मिळत असते, तशा पद्धतीनं ह्या हवेतला जे नायट्रोजन आहे ती आपल्याला जमिनीला मिळत असते. नायट्रोजन चांगल्या प्रमाणामध्ये मिळते, बघू शकता तुम्ही. असं भुईपट्या पाणी देऊन बघा तुम्ही आणि रेन पाईपानं बघा, पाण्याची पण बचत होती चांगली. आणि आपलं शारीरिक कष्ट पण लागत नाही, अंग तेवढं भरत नाही. प्रत्येक ठिकाणी दारे फोडावं लागतात आपल्याला, स्वतः जागेवर थांबून आपल्याला पाणी वळवावं लागतंय कुठं, जिकडं आपल्याला भिजवायचं राहिलंय तिकडं. रेन पाईपाचं बरंच काही आहे इम्पॉर्टन्स आहेत, बघू शकता. इथून जोडलेलं आहे आपण, पाणी लिकेज व्हायला लागलंय, पण जरा ते क्लिक बसलेलं नाही बरोबर थोडी, आणि प्रेशर निघतच असतं हे, थोडं लिकेज होतंय. अडीच इंचीवाला बसवला रेन पाईप आपण. इकडे गहू पण अगोदर भिजवून घेतला होता रेन पाईपानच. तर आपण इकडे ज्वारीला चालू केलेलं आहे बघा. इकडून इथं आपण कुपरी जोडून इकडे घेतलंय पाणी रेन पाईपा सहाय्यानं.
व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये कळवत चला तुम्ही. तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर द्या त्या कमेंटमधून, जेणेकरून आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर किती वेळ झाले जोडून? 3 तास झाले म्हणते. तर पप्पाला विचारलं मी. बघा पाणी पाणी झालं मित्रांनो. आणि एवढ्याच रानाला पाणी द्यायला तुम्हाला मग लवकर झालं असतं पाणी द्यायचं, पण माती बी वाहून जाते, पाणी भरपूर लागतंय, चिखलात पाय देत तुडवीत बसावं लागतंय आपल्याला. हे बरं आहे ना त्यापेक्षा, व्यवस्थित पाणी पडतंय पाऊस पडल्यासारखा. त्याचं नावच आहे रेन पाईप, रेन पाईपासारखाच पावसासारखाच पाणी पडले होते. तुम्हाला म्हणलं नाही का नायट्रोजन मिळते आपल्या पिकाला. तर आपण खताद्वारे टाकतच असतो, पण ह्या पावसाच्या पाण्यात जसं नायट्रोजन असतंय तशा प्रकारचं हवेतला नायट्रोजन धानाला मिळत असते. बघू शकताय. आता आपल्याला बंद करायचं हे सरळ असा जोडलाय पाईप आपण इकडून असा जोडलाय आणि परत तिथून वळवलाय, असं वळून आपण इथं आणलेला आहे पाईप. बघा रानातून पाणी निघाल्यासारखं झालं आता, सफिशियंट आहे पाणी. तर व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. रेन पाईपाची अरेंजमेंट कशी वाटली, तुमच्याकडे काय असेल आणखीन कशा प्रकारे लावता येईल ते पण कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. नुसतंच हे चुकीचं आहे असं बरोबर आहे असं सांगण्यापेक्षा तुमचे काही म्हणजे सुझाव असतील, म्हणजे तुमच्या काही प्रतिक्रिया असतील कशा स्वरूपात ज्या की पॉझिटिव्हली असतील अशा बी सांगत चला, जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये काही सुधार करता येतील. तर बंद केलं बघा मित्रांनो आता आपण. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ बघत चला.